हॅलो मित्रांनो, तर मी आता नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे आणि आता आमच्यासोबत एक बाबा आहेत. तर हे बाबा कुठून आलात तुम्ही?
वडद.
वडद.
बेकरी.
Okay, bakery. तर बाबा हे नारळाचं झाड साफ करतात. तर बाबा, आता हे तुमच्याकडे औषध कोणतं आहे?
हे सुपर किलर आहे.
आणि हे कशासाठी वापरतात?
हे माडासाठी वापरायचे आहे.
ओके.
म्हणजे फोडा गलत नाही, साफसफाई करून वरती औषध टाकलं म्हणजे फोडा पकडतोय किंवा सगळं आत कीड बीड काय राहत नाही, त्याच्यासाठी हे औषध आहे Super killer.
हां हां. हां. बरं. Okay. तर हे औषध आहे. आणि बाबा, किती वर्षापासून तुम्ही हे नारळ साफ करण्याचं काम करताय?
हे कमीत तरी 40 वर्ष करतोय.
बापरे, म्हणजे 40 वर्षाचा अनुभव आहे.
हा.
ओके, तर thank you बाबा, तुम्ही या चॅनलवरती तुमचं हे केल्याबद्दल. Thank you, धन्यवाद. तर मित्रांनो, बघू शकता एक पायाला साडी आहे, I think ती कॉटनची आहे. त्या साडीच्या मदतीने कसे बघा पाय टाकून वरती चढतायत. खरोखर हा 40 वर्षाचा अनुभव आहे. आणि नारळाचं झाड बघा किती उंच आहे, त्या झाडावरती चढत आहेत बाबा. खरोखर ही मेहनत आहे, हे कष्ट आहे, हे हार्डवर्क आहे. बघा किती उंच नारळाचं झाड आहे आणि त्याच्यावरती चढतायत. खरोखर सलाम आहे अशा कामाला. बघू शकता कशा प्रकारे वरती चढत आहेत. हे बघा पूर्ण केवढं नारळाचं झाड आहे उंच. तर असेच आज दिवसाला त्यांनी जवळजवळ 15 ते 20 नारळाची झाडं आज साफ केलेली आहे, त्याच्यामध्ये औषध टाकलेलं आहे. बघू शकताय तुम्ही.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. यूट्यूबवरती असाल तर यूट्यूबला सबस्क्राईब करा, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ माझे तुमच्यापर्यंत येतील. फेसबुकला असाल तर चॅनलला फॉलो करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून माझे प्रत्येक व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील. Tata, bye bye.